मी काय म्हणतो आहे आता पत्र दिलं त्यापेक्षाही मी सांगितलं की या यापूर्वी आरोग्य संचालकांनी यांना किडनी ट्रान्सप्लांटमध्ये ते उंदीर मा चावल्याने मृत्यू प्रकरणामध्ये हे सगळे चौकशीमध्ये ते तावरे दोषी आहेत त्यांना बदललं पाहिजेत त्यांचं निलंबन केलं पाहिजेत त्यांच्यावर डी सुरू केली पाहिजेत असा अहवालच दिला आहे आणि सोळा अधिकारी सिनियर अधिकाऱ्यांच्या बदलीचा प्रस्ताव ज्यावेळेस सी एम ओ ऑफिसमध्ये गेला आहे त्यावेळेस त्याच्या नावाला राऊंड मारून हे वगळून पंधरा अधिकाऱ्यांची बदली होते आणि या तावरे कोणाचा बाप लागला काय जावे लागला काय असा बदमाश माणूस त्याला का वाचवलं गेलं तर हे सगळे यामध्ये मोठमोठे हाय म्हणजे मोठमोठे नेते त्यांचा आशीर्वाद या तावरेंच्या पाठीमागे आहे म्हणून हा बदमाशी करत होता तिकडे पोलीस आयुक्तांची बदली झाली पाहिजे कारण एवढा प्रकरण सगळा पोलीस आयुक्तांनी तर पुण्याची मानव शर्मेने घाली घालवली त्यामुळं आमच्या आमदारांनी मागणी केली ती योग्य आहे आणि त्याचा रेटा आम्ही लाव। लावू आत्ताही लावू पुढेही लावू आणि काय दिवसाचं राहिलं आहे आता दोन चार महिने राहिले आहेत तसंही त्याचं जाणारच आहेत आणि घाटोडा बांधून ठेवा